दरम्यान ज्या प्रवीण गायकवाडांवरती हल्ला झाला तेच प्रवीण गायकवाड सध्या आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमचे प्रतिनिधी माऊली डांगे हे त्यांच्याशी संवाद साधतायत, पाहूयात.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड आपल्याबरोबर आहेत. अ, दादा, काल जो भ्याड हल्ला तुमच्यावर झाला हा पूर्वनियोजित होता का? कसं पाहता याच्याकडे?
नाही नाही आता त्या घटनेला चोवीस तास उलटून गेल्यानंतर जी काही माहिती मिळते तर पोलिसांना ही घटना घडणार याची कल्पना होती अशी माझ्याकडे माहिती आहे, कारण दोन तीन दिवसापासून हे लोक तिथे फिरत होते, तशा प्रकारचे फुटेज पण तिथे मिळत आहेत. आता दुसरी गोष्ट, जे आयोजक आहेत, जन्मेजय राजे भोसलेंचा सत्कार करणारी जी टीम आहे ते पण तिथं कुठलाही निषेध नोंदवला नाही, त्यांनी कुठली पोलीस केस दिली नाही, कुठ आमचं व्यवस्थित स्वागत झालेलं नाही आहे किंवा त्याच्यानंतरही त्यांनी विचारपूस केली नाही. आता आयोजकच सामील होते का हा संशय येतोय. जन्मेजय राजेंसारखा एक महत्त्वाचा सामाजिक चळवळ चालवणारा कार्यकर्ता ज्यांनी तिथं अन्नछत्र किंवा तिथं शिक्षण संस्थेला जो पाठिंबा दिला त्यांच्याबद्दल आदरच आहे आणि त्यांची स्वतःची इच्छा होती की एक सामाजिक कार्यकर्त्याच्या हस्ते त्यांचा सत्कार व्हावा. आता सत्कार चालू आहे आणि बाहेर आमच्यावर त्यांच्यासमोर काळं वंगण टाकलं. त्याच्यानंतर त्यांनी जो काही तिथं निर्णय घ्यायला पाहिजे होता त्यांनी खूप लाईटली घेतलेलं आहे, त्यांनी याचं गांभीर्य समजून घेतलेलं नाही आहे. पण एक निश्चित आहे की हे पूर्वनियोजित कट असल्याशिवाय असं अचानक काही होत नसतं आणि एक महाराष्ट्र सरकारच्या प्रमुख मंत्र्यांपासून याची माहिती होती आणि पोलीस यंत्रणेला तर होतीच होती.
काल ज्यांनी अ, आरोपींनी जे तुमच्यावर शाही वंगण टाकण्याचा प्रकार केला, प्राणघातक हल्ला केला, परंतु जे बेलेबल वॉरंट लावलेत, अन अनबेलेबल लावायला पाहिजे होतं, कसं पाहता याच्याकडे?
नाही नाही सरकार याच्यात सामील आहे. सरकारचे मंत्र्यांचे फोन येत आहेत अक्कलकोट पोलीस स्टेशनला आणि त्यांच्यावर नॉन बेलेबल लावा हे सांगितलं जातं. तर ते सुटतीलही, ते काही सुटणार नाही असं नाही, परंतु ज्यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला त्याचा इतिहास काय आहे? दहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि अशा प्रकारचे गुन्हे असणारा माणूस त्याला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सरचिटणीस करतो. बावनकुळे सांगतात की तो भाजपचा कार्यकर्ता आहे, पण तो भाजपचा विचार नाही. आता तुम्ही गोडसेंचा विचार मानता, सावरकरांचा हिंदुत्वाचा विचार मानता, हिंसेचा विचार मांडता मानता आणि मग भाजपचा कार्यकर्ता एखादा हिंसक कृत्य करत. आता तुम्ही मला सांगा, एखादा चळवळीतला कार्यकर्ता, विचाराचा कार्यकर्ता माझ्यावर चर्चेला आला असता किंवा तसे कार्यकर्त्यांनी हल्ला केला असता किंवा शाही टाकली, मी समजू शकतो. ज्याच्यावर दहा गुन्हे आहेत आणि तो ज्यावेळेस माझ्यावर हल्ला करतो त्याचा अर्थ स्पष्ट आहे की त्याला माझी हत्याच करायची होती, हे स्पष्ट झालेले आहे आणि ते पूर्वी घडलेले आहे. असं असताना सुद्धा त्याच्यावर नॉन बेलेबल गुन्हे दाखल करतात. तीनशे सात झाला पाहिजे खुनाचा प्रयत्न, परंतु ते होत नाही आहे. दरोडा, रॉबरी, कारण घड्याळ गेलं आहे, मग मोबाईल गेलेला आहे, चेन गेली, माझा चष्मा फुटलेला आहे आणि तिथं झटापटी झालेली आहे. परंतु सरकार काही गंभीर नाही आहे. ते अशाच प्रकारे सामाजिक चळवळीतले जे लोक राज्यघटनेचा विचार मानतील, फुले शाहू आंबेडकर, कारण त्यांना त्यांना एक अधिकारशाहीचं सरकार, एका विचाराचं सरकार आणायचं आहे, म्हणून अनेक पक्ष संघटना फोडून त्यांची ताकद वाढवत आहेत. परंतु सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते यांना काही प्रलोभनं चालत नाही, त्याच्यामुळं ते आमच्या कार्यकर्त्यांना संपवणं, विचार संपवणं हाच त्यांचा उद्देश आहे आणि हे मोठं कट आहे.